मुख्यमंत्री हे राजभवनमध्ये राज्यपालांना भेटायला गेले आणि तिथे ते भेटायला गेले. त्यानंतर ह्या ज्या एजन्सीज असतात, C B I, E D, त्यांना त्या ठिकाणी पाचारण केलं गेलं. कुणी केलं माहिती नाही, पण ते सगळे आले आणि राजभवनला राज्यपालांच्या समोर मुख्यमंत्र्यांना अटक केली. असं ऐतिहासिक उदाहरण कधी यापूर्वी घडलं. मुख्यमंत्री सांगत होते की राजभवनात मला अटक करू नका, मी बाहेर येतो, रस्त्यावर अटक करा, माझ्या ऑफिसमध्ये येतो तिथं अटक करा, माझ्या घरी येतो तिथं अटक करा, पण राजभवनवर करू नका. पण आजचे जे महाराष्ट्राचे राज्यपाल आहेत आणि उमेदवार आहेत त्यांच्या उपस्थितीमध्ये राज्यपालांच्या राजभवनामध्ये मुख्यमंत्र्यांना अटक केली गेली. याचा अर्थ सत्तेचा वापर कसा केला जातो याचं हे धडधडीत उदाहरण आहे. आणि म्हणून अशांच्याकडं मत अशांच्यासाठी मताची अपेक्षा करणं आम्हाला योग्य वाटत नाही. आम्हाला माहिती आहे, मतांची संख्या माहिती आहे, मतं एकंदर जी आहेत राज्यसभा आणि लोकसभेची ती आमची कमी आहेत, त्यामुळे त्याच्या निर्णयाची चिंता आम्हाला नाही. पण तत्व म्हणून सुद्धा उद्धव म्हणजे राज्याच्या मुख्यमंत्र्यांची जी विनंती होती ती स्वीकारणं शक्य नाही आणि त्याची कारणसुद्धा मी आपल्याला सांगितलेली आहे. ठीक है,
आपसे मुख्यमंत्री साहब ने कांटेक्ट किया, आज भी उन्होंने प्रेस कॉन्फ्रेंस में कहा कि महाराष्ट्र के राज्यपाल रहे हैं सी पी राधाकृष्णन और उनको वोट करना चाहिए N C P Sharad Pawar group को. आपको फोन किया था और उन्होंने कहा कि आपसे रिक्वेस्ट की.
ये तो मैंने कहा शुरू में ना कि भाई मुझे देवेंद्र फडणवीस का टेलीफोन आया था और उन्होंने रिक्वेस्ट की कि जो उनका कैंडिडेट है वो यहाँ के राज्यपाल है और महाराष्ट्र का राज्यपाल होने के बाद हम सब लोगों को उन्हें मदद करनी चाहिए, वो करिए कि जिसका स्वीकार करना हमें पॉसिबल नहीं था.
साहेब, उद्धव साहेबांचं काय झालं?
उद्धव साहेबांनी काय सांगितलं, तुमचं काय बोलणं झालं का?
मला संजय राऊतांनी सांगितलं, आमच्यात चर्चा झाली नाही म्हणून निर्णय घेतला. म्हणजे आमच्यासारखं आमचा त्यांचा निर्णय एकच आहे.
पवार साहेब, उपराष्ट्रपती पदाच्या निवडणुकीमध्ये मतदान जे आहे ते गोपनीय, गुप्तता आहे. तर अशा वेळेस एनडीए कडे आवश्यक संख्याबळ आहे, तरी तुम्हाला असं वाटतं का की गुप्त मतदान असल्यामुळे तुमच्या उमेदवारांचे विजयाचे किती चान्सेस आहेत?
नाही नाही असं आहे की मतांची संख्या जर बघितली राज्यसभा लोकसभा तर ती आमच्यापेक्षा त्यांची जास्त आहे. त्यामुळे बाकीचे उद्योग आम्ही काही करत बसणार नाही, आम्ही त्या चौकशीच्या बाहेर जाणार नाही. आमची जी मतं आहेत ती आमची ठरलेली मतं जी आम्ही रेड्डींना द्यायचा निर्णय घेतला त्यांना पडतील. दुसरीकडचं काय होईल हे त्यांचं त्यांनी बघावं.
याला जोडून एक असा प्रश्न आहे की दोन्ही उमेदवार हे दक्षिणेतले आहेत. अशा वेळेस जे रेड्डी जे इंडिया अलायन्सचे उमेदवार आहेत त्यांचा तेलंगणा आणि आंध्र प्रदेश या दोन्ही राज्यांशी जवळचा संबंध आहे. असं पाहता इंडिया अलायन्समध्ये जे खासदार आहेत किंवा जे किंवा जे बाहेरचे खासदार आहेत, अशा सगळ्यांना एकत्रित काही आवाहन केलं जाणार आहे का इंडिया अलायन्सकडून?
अजून तरी काय आम्ही याच्यावर चर्चा केली नाही. निवडणुकीला थोडा वेळ आहे, उद्या गेल्यानंतर पुन्हा त्याचा विचार करू. पण आम्हाला एक गोष्ट स्पष्ट करायची आहे की आमची स्ट्रेंथ किती आहे हे आम्हाला माहिती आहे. त्यामुळं त्याच्यापेक्षा काही वेगळा निकाल या ठिकाणी लागेल अशा समजुतीचा निर्णय नाही.
पवार साहब, पवार साहब, जिस तरीके से
सर, आज आता तुमच्या सगळ्याच जे पराभूत उमेदवार होते त्यांना आज बोलवण्यात आलेलं होतं.
व्हिडिओ आता दाखवला.
त्यांनी त्यांच्या मतदारसंघातल्या या सगळ्या समस्या सांगितल्या. राहुल गांधी यांनी प्रेस कॉन्फरन्स घेऊन सांगितलं. आता या मोर्चामध्ये तुम्ही सुद्धा उतरत आहात. कशा पद्धतीनं येत्या काळामध्ये तुम्ही या सगळ्या मुद्द्यांवर सरकारला धारेवर धरणार आहात किंवा निवडणूक आयोगाला धारेवर धरणार?
पॉईंट असा आहे की आम्ही सरकारचा विचार करत नाही, आम्ही निवडणूक आयोगाचा विचार करतो. आणि म्हणून आपण बघितलं असेल गेल्या आठवड्यामध्ये तीनशे खासदार रस्त्यावर उतरले आणि आम्ही सगळ्यांनी मोर्चा काढला इलेक्शन कमिशनवर. तिथं आम्हाला अटक केली गेली. त्यांना जे काही आमचं म्हणणं होतं ते आम्ही त्या ठिकाणी आधी कळवलेलं होतं. आज बिहारमध्ये राहुल गांधींचा दौरा चालू आहे. जे फीडबॅक आम्हाला मिळतं आहे की प्रचंड प्रतिसाद आहे आणि आर्थिकदृष्ट्या अडचणीचं राज्य आहे हे आपण नेहमी ऐकतो.
पण माझं ऑब्झर्वेशन अनेक वर्षाचं आहे की आर्थिकदृष्ट्या अडचणीत असेल, तिथे काही प्रश्न असतील, पण राजकीयदृष्ट्या बिहार हे राज्य अत्यंत जागरूक आहे. तुम्ही बघितलं असेल, चंपारण्याचा सत्याग्रह गांधींनी तिथून केला. जयप्रकाश नारायणांनी इमर्जन्सी यांच्या काळामध्ये पहिलं सत्याग्रह संघर्ष बिहारमधनं केलं. त्या राज्यामध्ये कर्पुरी ठाकूर किंवा असे अनेक नेते होते की जनमत त्यांच्या पाठीशी होतं. आणि आज मतांच्या प्रश्नाबद्दल जो इश्यू निर्माण झालेला आहे आणि इलेक्शन कमिशन त्याच्यामध्ये स्वच्छ भूमिका घेत नाही, त्याच्याबद्दलचा विचार ठिकठिकाणी आम्ही मांडायचं ठरवलं आहे आणि त्याची सुरुवात बिहारपासून झालेली आहे. त्याचा प्रतिसाद बघता हा कार्यक्रम सर्व देशामध्ये हा घेतला जाईल. प्रश्न एकच आहे की निवडणूक आयोग ही स्वतंत्र इन्स्टिट्यूशन आहे, तिची एक त्याचं जे कॅरेक्टर आहे ते कॉन्शियसली जतन करण्याची जबाबदारी त्यांच्या असताना ती झाली नाही अशी तक्रार लोकांची आहे.
पवार साहब, बिहार के भीतर जिस तरीके से एस I R के मुद्दे पर विपक्ष लामबंद है, लेकिन दूसरी तरफ सरकार कह रही है कि पार्टी हमारी ही सरकार बनेगी और हम वहां पर काम कर रहे हैं. आज भी प्रधानमंत्री बिहार जाकर आए.
ठीक है, वो तो कह सकते हैं, वो कहीं हमारी सरकार बनेगी ये उन्होंने कहने में नहीं क्या बात है, वो तो कहेंगे.
पवार साहेब, मुद्दा असा आहे की आता इलेक्शन कमिशनला हे पुरावे जे आहेत, राहुल गांधींच्या वेळेस सुद्धा इलेक्शन कमिशनने प्रेस कॉन्फरन्स घेतला. आता तुम्ही हे अधिकृतपणे पुरावे देणार आहात का इलेक्शन कमिशन? कारण की ते पुरावे मागतायत.
तेच आम्ही आणखी सखोल अभ्यास करतो तिथं, आम्हाला दोन तीन आठवडे अजून लागतील, त्यानंतर आम्ही इलेक्शन कमिशनला भेटू. आमची काही फारशी अपेक्षा नाही, कारण इलेक्शन कमिशनला राहुल गांधी यांनी सगळे इश्यू मांडल्यानंतर जी प्रतिक्रिया त्यांनी दिली ती प्रतिक्रिया बघितल्याच्या नंतर त्यांच्याकडून इथं काही वेगळं सहानुभूती किंवा योग्य निर्णय होईल असं दिसत नाही. ते जे पुन्हा पुन्हा सांगतात शपथ द्या, कशासाठी? राहुल गांधींनी स्वच्छ सांगितलं की पार्लमेंटच्या सभासद म्हणून मी शपथ घेतलेली आहे, आणखी याची काही वेगळी आवश्यकता नाही.
अनेक प्रेझेंटेशन मध्ये अनेक घर प्रेझेंटेशन मध्ये अनेक घर नंबर, घर क्रमांक जो आहे तो झिरो दाखवण्यात आला. घर क्रमांक झिरो दाखवण्यात आला. त्याच्यावर निवडणूक आयोगाने सांगितलं होतं की ज्यांना घरं नाही आहेत त्यांची घर क्रमांक झिरो आहे. त्याचबरोबर विधानसभेच्या निवडणुकीनंतर बीडमध्ये असे अनेक व्हिडिओ व्हायरल झाले होते बीडमधून, जिथे पोलिंग बूथवरती काही वोटर्सना येऊ पण देत नव्हते.
हा, ती तक्रार होती, पण आम्ही ती आता इथं घेतली नाही. आणि घर क्रमांकाचं असं आहे की आमच्याकडं आणि विशेषतः राहुल गांधी यांनी जी माहिती दिली त्याच्यामध्ये अनेक घरं होती की तिथं क क्रमांक नव्हता, पण त्याच्यापेक्षा झोपडपट्टीमध्ये घर आहे, एक व्यक्ती त्या ठिकाणी राहते आणि तिथे एकशे चाळीस लोकांनी मतदान त्या घराच्या नावावर केलेले आहे की जिथे एक व्यक्ती राहते. हे या सगळ्याच्या खोलात आम्ही जाणार आहोत.
पवार साहेब, एक वेगळा विषय आहे. पवार साहेब.
एक एक याला जोडूनच एक माहिती सांगतो. माझ्याकडे एक मतदारसंघ आहे, त्यामध्ये शून्य हाऊस नंबर आहे, डॅश हाऊस नंबर आहे, शेकडो नावं, शेकडो घरं आहेत त्याच्यात. उद्गारवाचक चिन्ह आहे, डॉट आहे, ब्लँक हाऊस नंबर आहेत, असे तीस तीस चाळीस चाळीस हजार घरं आहेत. आणि त्यामुळं एका घरात एकशे अठ्ठ्याऐंशी नावं, दोनशे नावं. आता शून्य आहे ना, शून्य हे एक झालं, शून्य शून्य ही वेगळी कॅटेगरी झाली, शून्य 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 ही तिसरीच कॅटेगरी आहे. म्हणजे कारण ते कॉम्प्युटरमध्ये काहीतरी you need to feed something म्हणून डॉट, कॉमा, कॉमा पण आहे. असे उद्योग भरपूर आहेत. आणि आमचे अशोक पवार जे आहेत त्यांनी कलेक्टरना सांगितलेलं निवडणुकीच्या आधी दहा दिवस की माझ्या मतदारसंघात बरीच नावं नोंदवायला चालू आहे आणि ती बोगस आहेत. तर कलेक्टरनी त्या तत्कालीन कलेक्टरनी त्यांना सांगितलं की आता आम्ही काही करू शकत नाही, याला ऑब्जेक्शन घ्यायला आता टाईम पण नाही. म्हणजे कंटिन्युअस मतदार यादीमध्ये माणसांची नावं घुसडण्याची यंत्रणा निवडणूक आयोगानेच केलेली आहे. आता प्रश्न एवढाच आहे, आता एकशे अठ्ठ्याऐंशी मतदान आहे किंवा एकशे चौ चौसष्ट मतं एका घरात आहेत. आता प्रश्न पुढं असा होईल की एकशे चौसष्ट मला माझं आव्हान आहे की आपल्या घरात किती नावं लागलेत हे बघा, नाही तर ती माणसं उद्या तुमच्या घराचा क्लेम करायला लागतील की हे आमचं घर आहे म्हणून.
नाही, जरा ह्याच्यात अधिकची माहिती देतो. हे सगळं सांगितलं जातंय ना, हे आत्ता नाही सांगत आहे आम्ही. हे अठरा ऑक्टोबर दोन हजार चोवीसला आम्ही निवडणूक आयोगाला एक पत्र लिहिलं होतं आणि पत्रकार परिषद घेतली होती की तुमचे सर्व्हर मॅनेज केले जात आहेत.
जे काँग्रेस किंवा एम व्ही ए शिवसेनेचे जे मतदार आहेत ते दहा दहा हजार मतदार बाहेर फेकले जात आहेत, त्यांच्या जागी नवीन मतदार आणले जात आहेत. हे पत्र आम्ही इलेक्शन कमिशनला अठरा ऑक्टोबर दोन हजार चोवीसलाच दिलंय की मतदार याद्यांमध्ये घोळ करण्याचा कार्यक्रम सुरू आहे आणि प्रत्येक मतदारसंघामध्ये दहा ते पंधरा हजार मतदारांमध्ये हे केलं जातंय, जेणेकरून आपल्या मत उमेदवारांना निवडून आणण्याचं काम सत्ताधारी पक्ष करतोय. ही तक्रार निवडणुकीच्या नंतरची नाही आहे, ही तक्रार निवडणुकीच्या आधीच आम्ही केलेली आहे.
पवार साहब, पवार साहब, अतुल अतुल भोसले नाम के विधायक हैं कराड़ के, कराड़ के अतुल भोसले नाम के विधायक हैं. आज उन्होंने दावा किया कि पृथ्वीराज चौहान के परिवार के पंद्रह बीस एक्स्ट्रा या डबल नाम के वोटर्स आइडेंटिफाई किए हैं, जिस पर सी एम ने कहा कि अब विपक्ष को इसका जवाब देना चाहिए.
ठीक है, देखेंगे. पंद्रह बीस, ये तो कोई लेने देने पंद्रह बीस होता है. हाँ, एक सौ पचास के बाद या अठारह सौ बाद और पंद्रह बाद, इसमें फर्क है.
ये अच्छी बात है, ये अच्छी बात है कि देवेंद्र फडणवीस भी मान गए कि वोटर लिस्ट में धांधली होती है और यही हम चाहते हैं और हम कहते हैं उनको अगर ये ऑब्जेक्शन होगा तो उन्होंने भी हमारी ये जो प्रयत्न प्रयास जो चालू है उसमें जुड़ जाना चाहिए और इलेक्शन कमीशन को लाइन पे लाने की ज़रूरत जो है उसमें सहभाग होना चाहिए.
Last last.
प्रभाग
Last last question, last question.
महानगरपालिकेची प्रभागी प्रभागीय रचना जी आहे मुंबई महानगरपालिकेची, ती आता सुरुवात होणार आहे. त्याच्यामध्ये पण अ, विरोधकांचा काही आक्षेप असणार आहे का? प्रभागीय रचना करताना सुद्धा काही होऊ शकतं?
प्रभाग रचना ही सरकार पुरस्कृत असते, आयुक्त हा सरकारी नोकर असतो. मी स्वतः ठाण्यामधली प्रभाग रचना बघितलेली आहे. दोन हजार सतरा साली केलेली प्रभाग रचना ही नेत्यांच्या घरात बसून आयुक्तांनी केलेली आहे. त्याच्यामुळे प्रभाग रचना ही स्वतंत्र पद्धतीने करण्याचं काम निवडणूक आयोगाने करावं असं चार महिने अगोदर त्यांना मी पत्र दिलेलं आहे. कुठलीही प्रभाग रचना ही स्वतंत्ररित्या केली जात नाही, त्याच्यावर प्रचंड सरकारचा दबाव असतो असा आमचा आरोप नाही, तर ते मी पुराव्यानिशी सिद्ध करून देईन. चला, thank you very much, thank you, thank you.
चला पटकन, मी निघालो, मला एअरपोर्टला जायचं.
शेवटचा प्रश्न.
संपूर्ण मतदार याद्यामध्ये जे यंत्रणा काम करते मतदार याद्या करण्याच्या, त्या सगळ्या महसूल यंत्रणा किंवा ग्रामविकास खात्याच्या अंतर्गत जे यंत्रणा काम करतात, ज्यावेळेस ही नावं दिली जातात, अंतिम यादी पब्लिश केली जाते, त्यानंतर अनेक ठिकाणी म्हणजे आता अशोक पवार साहेब हे जवळपास तीन टर्मपेक्षा जास्त आमदार राहिलेले आहेत. अशा वेळेस या गोष्टी त्यावेळेस सोपं झालं नाही, कारण की लोकसभेला अनेकांच्या मतदार यादीचा गोंधळ हा प्रचंड होता. त्यावेळेस लोकांनी त्यावेळेस माध्यमांमध्ये मतदारांनी खूप गोंधळ घातला होता. विधानसभेच्या वेळेस ह्या गोष्टी झाल्या नाही आहेत, तर ह्या गोष्टीकडे कसं स्वरूपात आहे?
नाही, यामध्ये तुम्हाला मी माझं उदाहरण देतो. आम्ही ऑब्जेक्शन घेतलं, जिल्हाधिकाऱ्यांनी सांगितलं पण होतं ही नावं जी आहेत ती ॲड करा, ही नावं कमी करा, तरी सुद्धा ती नावं घेतली गेलेली आहेत. हे सत्य आहे. त्यामुळे हे जे आहे तुम्ही सांगताय तसं काही नाही. त्यांनी ती मतदारामधली नावं ठेवली, वाढवली, हे सत्य आता बाहेर येत आहे आणि त्यातूनच निवडणुका जिंकलेल्या आहेत.
आणि तुळजापूरला निवडणूक अधिकारी हुळंबे नावाचे, मी नाव देईन, माझ्या ट्विटरवर आहे, यांनी पोलिसात तक्रार केली आहे की माझ्यावर दबाव टाकला जातोय दहा हजार खोटी नावं टाकण्याची. त्यांच्याकडे ॲड्रेस नाही, त्यांच्याकडे कार्ड नाही, पण माझ्यावर दबाव टाकलाय आणि तसा एफ आय आर आहे तुळजापूरला.
पवारसाहेब, एक वेगळा विषय आहे. तुम्ही I C C आणि बी सी सी I सारख्या मोठ्या संस्थांचं नेतृत्व केलेलं आहे क्रिकेट स्तरावर. सध्या कालपासून एक कदाचित वाद होण्याची शक्यता आहे. चौदा सप्टेंबरला भारत विरुद्ध पाकिस्तान हा सामना आशिया कपमध्ये होतोय. काही पक्षांनी त्यावर आक्षेप घेतलाय. पहलगाममध्ये जो हल्ला झाला त्या पार्श्वभूमीवर काही पक्षांचं म्हणणं आहे की भारत विरुद्ध पाकिस्तान सामना खेळवला जाऊ नये. शिवसेना युबीटीचं इतकं म्हणणं आहे की जर भारतात हे सामने झाले तर आम्ही उधळून लावले असते. तर तुमचं काय मत आहे की भारत विरुद्ध पाकिस्तान सामना होतोय?
<clears throat> माझं काही मत त्याच्यात नाही. मी ज्या दिवशी इंटरनॅशनल क्रिकेट काउन्सिलचं अध्यक्षपद सोडलं त्या दिवशीपासून क्रिकेट मॅनेजमेंट या संबंधीचा विषय मी सोडलेला आहे.
पण पण या सामन्याविषयी.
चला आता बस संपलं.
फोन करतो मी तुम्हाला.